नमस्कार मित्रांनो, मी प्रफुल, Educate Bharat या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या UDISE प्लसच्या टीचर पोर्टलमध्ये शिक्षकांचं रजिस्ट्रेशन आणि अपडेशन सुरू आहे. UDISE प्लसच्या टीचर पोर्टलचा एक व्हिडिओ मी आपणास शेअर करणारच आहे. तत्पूर्वी मागील सत्रामध्ये आपण शिक्षकांची माहिती भरत असताना काही माहितीमध्ये चुका झालेल्या आहेत आणि हजारो शिक्षकांचे आधार व्हॅलिडेट झालेले नाहीत. मागील सत्रामध्ये जेव्हा आपण शिक्षकांची माहिती भरली त्यावेळेस आपण एंटर केलेलं नाव आणि आधारवर असलेलं नाव किंवा त्याचा डेट ऑफ बर्थ किंवा जेंडर यामध्ये मिसमॅच झाल्यामुळे शिक्षकांचे आधार व्हॅलिडेट होऊ शकले नाही आणि पोर्टलवर एंटर केलेल्या नावामध्ये सुधारणा करण्याची प्रोव्हिजन UDISE प्लसच्या टीचर पोर्टलला नव्हती आणि त्यामुळे हजारो शिक्षकांचे आधार व्हॅलिडेट होऊ शकले नाहीत. आणि याबाबत सातत्याने शिक्षकांची मागणी होती की या नावामध्ये सुधारणा करण्यात यावी. त्यातल्या त्यात महिला शिक्षकांच्या बाबतीमध्ये या अडचणी जास्त आल्या होत्या. महिला शिक्षकांचे लग्नानंतरच्या नावामध्ये बदल झालेला होता आणि त्यामुळे त्यांच्या आधारमध्ये सुद्धा चेंज झालेला होता आणि हे बदल करण्यासाठी वारंवार जिल्हा स्तरावर मागणी येत होती आणि आत्ता UDISE प्लसच्या टीचर पोर्टलमध्ये ही सुविधा उपलब्ध झालेली आहे आणि UDISE प्लसच्या डिस्ट्रिक्ट लॉग इनला ही सुविधा उपलब्ध झालेली आहे. UDISE प्लसच्या टीचर पोर्टलमध्ये शिक्षकांची माहिती आपण भरलेली आहे आणि ती माहिती प्रामुख्याने मुख्यतः मुख्याध्यापक यांनी भरलेली आहे आणि त्यामुळे माझी राज्यातील सर्व शिक्षक वृंदांना एक विनंती आहे की जरी टीचर पोर्टलमध्ये मुख्याध्यापक यांनी आपली माहिती भरलेली असेल तरी सुद्धा एक जबाबदार शिक्षक म्हणून आपण ती माहिती व्हेरीफाय करणे फार आवश्यक आहे आणि त्यासाठी UDISE प्लसच्या टीचर पोर्टलला आपल्याला जावं लागेल. त्या पोर्टलला जाऊन जी माहिती भरण्यात आलेली आहे, जी माहिती एंटर करण्यात आलेली आहे, ती माहिती अचूक आहे की नाही याची खात्री करण्याची जबाबदारी सर्व शिक्षकांची आहे आणि म्हणून प्रत्येकाने स्वतःची माहिती व्हेरीफाय करून घेतली पाहिजे. स्वतःचं नाव व्हेरीफाय करून घेतलं पाहिजे, डेट ऑफ बर्थ व्हेरीफाय करून घेतलं पाहिजे, डेट ऑफ जॉईनिंग व्हेरीफाय करून घेतली पाहिजे आणि त्याचबरोबर एज्युकेशनल आणि प्रोफेशनल म्हणजे शैक्षणिक आणि व्यावसायिक जी अर्हता आहे ती अर्हता अचूक नमूद करण्यात आली की नाही याची तपासणी प्रत्येक शिक्षकांनी करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर आपण समजा HSC असाल किंवा ग्रॅज्युएट असाल किंवा पोस्ट ग्रॅज्युएट असाल तर या संपूर्ण वर्गामध्ये आपण विज्ञान कोणत्या वर्गापर्यंत शिकला आहात, गणित कोणत्या वर्गापर्यंत शिकला आहात, भाषा किंवा इंग्रजी कोणत्या वर्गापर्यंत आपण शिकला आहात, या सर्व अर्हता आणि त्याची लेवल अचूक आहेत की नाही याची खात्री करण्याची जबाबदारी सुद्धा प्रत्येक शिक्षकांची आहे. आणि आपण जे आजपर्यंत वेगवेगळे प्रशिक्षण घेतलं आहात त्या प्रशिक्षणांची नोंद प्रॉपरली या पोर्टलवर आली की नाही, त्याचबरोबर आपण ज्या शाळेवर कार्यरत आहात त्या शाळेवर आपली जॉईनिंग डेट अचूक आहे की नाही, या सर्वांची खात्री करणे प्रत्येक शिक्षकांची जबाबदारी आहे. मित्रांनो, Educate Bharatच्या माध्यमातून मी टीचर पोर्टलवर माहिती कशी अपडेट करायची हा व्हिडिओ शेअर करणारच आहे, परंतु प्रत्येक शिक्षकांनी स्वतःचा मोबाईल नंबर, त्यांचा ईमेल ID या सर्व बाबी तपासल्या पाहिजेत. त्याचबरोबर त्यांना कोणत्या प्रशिक्षणाची गरज आहे, कोणतं प्रशिक्षण त्यांनी घेतलेलं आहे, आणखीन त्यांना नवीन काय प्रशिक्षण हवं आहे, या सर्व बाबींची नोंद प्रत्येक शिक्षकांनी स्वतःच्या पोर्टलवर घेतली पाहिजे. कारण महाराष्ट्र राज्यामध्ये शिक्षकांच्या बाबत फक्त एक मात्र UDISE प्लसचं TEACHER PORTAL आहे, ज्यामध्ये शिक्षकांना त्यांच्या सर्व माहिती भरता येतात, सर्व माहिती दाखवता येतात. एक अत्यंत उपयुक्त असं हे TEACHER PORTAL आहे आणि भारत सरकारचं हे पोर्टल आहे आणि भारत सरकार या पोर्टलवर शिक्षकांच्या बाबत असलेली सर्व माहिती एज्युकेशनल प्लॅनिंगसाठी वापरते आणि त्यामुळे आपल्याला UDISE प्लसचं TEACHER PORTAL अचूक करायचं आहे आणि यासाठी आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. ज्या ज्या शिक्षकांचे आधार व्हॅलिडेट झालेले नाहीत अशा शिक्षकांनी त्यांचा योग्य असा पुरावा जिल्हा स्तरावर कार्यरत असलेले डिस्ट्रिक्ट कॉम्प्युटर प्रोग्रामर यांच्याकडे सादर करावा. ते तात्काळ आपल्या नावामध्ये बदल करून देतील आणि त्याचबरोबर आपलं आधार व्हॅलिडेशन करून घेतील. आजही हजारो शिक्षकांचे आधार व्हॅलिडेट झालेले नाही आहेत आणि त्यामुळे प्रत्येक शिक्षकांचा आधार व्हॅलिडेट झाला पाहिजे, प्रत्येकांचं नाव अचूक झालं पाहिजे, प्रत्येकांची माहिती अचूक झाली पाहिजे आणि त्यासाठी समग्र शिक्षाच्या वतीनं आपण हा प्रयत्न करत आहोत. Educate Bharat या चॅनलच्या माध्यमातून मी वेगवेगळे व्हिडिओज आपणापर्यंत पोहोचवत आहे, परंतु माझी आपणास एक विनंती आहे, एक निवेदन आहे की आपण चॅनलवरून व्हिडिओ अवश्य बघत आहात, परंतु अनेकदा आपण चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी विसरून जात आहात. त्यामुळे एक निवेदन आहे की आपण चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला अवश्य लाईक करावं, जेणेकरून मला आणखीन वेगवेगळे व्हिडिओज तयार करण्याची प्रेरणा मिळेल आणि मी एज्युकेशनल जे व्हिडिओज आहेत ते व्हिडिओज आपल्यापर्यंत उत्साहाने आणि जोमाने पोहोचवू शकेन. परत एकदा सर्वांना माझी विनंती आहे की आपण तात्काळ UDISE प्लसच्या टीचर पोर्टलवर स्वतःची भरलेली माहिती अचूक आहे की नाही याची खात्री करून घ्यावी. सर्व माहिती 100%, 100% ॲक्युरेट करून घ्यावी आणि त्याचबरोबर स्वतःचा डेटा अचूक करून घ्यावा, आधार व्हॅलिडेट करून घ्यावा. सर्वांना माझ्या खूप खूप शुभेच्छा. Thank you, thank you so much.